शिवसेनेच्या वतीनं मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत महाड नगरपालिकेचे उमेदवारी अर्ज दाखल. महाड शहरातून भव्य दिव्य रॅली काढत नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवारी अर्ज दाखल. माजी नगराध्यक्ष सुनील कविस्कर यांनी केला शिवसेनेच्या वतीनं नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर मंत्री भरत शेठ गोगावले यांची खासदार सुनील तटकरे यांच्यावरती सडकून टीका. आम्ही काळा गॉगल लावून मीच मीच करत नाही. तटकरेंना हजार कोटीत बोलायची सवय आहे, आम्हाला नाही. आपण दोन वेळा खासदार असताना आपण महाड शहरासाठी किती निधी दिलात? मंत्री भरत शेठ गोगावले यांचा खासदार सुनील तटकरे यांना सवाल. महाड शहरावरती यावेळी भगवा फडकणार म्हणजे फडकणारच, मंत्री भरत शेठ गोगावले यांनी व्यक्त केला विश्वास. आज नगरपालिका निवडणुकीचे उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. आज मंत्री भरत शेठ गोगावले आणि युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्षाच्या वतीनं प्रथम महाडचे आराध्य दैवत वीरेश्वर महाराज मंदिर आणि आराध्य दैवत जाकमाता देवीचं दर्शन घेत उमेदवारांसह महाड शहरातून भव्य दिव्य रॅली काढत महाड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माजी नगराध्यक्ष सुनील कविस्कर यांचा आणि महाड शहरातील सर्व नगरसेवकांचा उमेदवारी अर्ज महाड नगरपालिकेत दाखल करण्यात आले. मंत्री भरत शेठ गोगावले आणि विकास शेठ गोगावले यांनी महाड शहरातील बाजारपेठेतील सर्व व्यापारी वर्ग आणि नागरिकांना हस्तांदोलन करत यावेळी महाड नगरपालिका शिवसेनेच्या हातात देण्याचं आवाहन केलं.
मंत्री भरतशेठ गोगावले यांनी प्रथम हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करत या रॅलीत सहभाग घेतला. छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करून महाडच्या नगरपालिकेत निवडणूक अधिकारी यांना उमेदवारी अर्ज सुपूर्द केले. संपूर्ण महाड शहर यावेळी भगवामय झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. यावेळी बोलत असताना खासदार सुनील तटकरे यांनी काल केलेल्या टीकेवरती सडेतोड उत्तर दिलं. आम्ही महाड शहरासाठी गेल्या 4 वर्षामध्ये 350 कोटींचा निधी आणला आणि अनेक विकास कामं सुरू केलेत, तर बहुतांशी कामंही पूर्णत्वास गेलेत. मात्र खासदार सुनील तटकरे, आपण दोन वेळा खासदार झाला, या महाड शहरासाठी किती निधी दिला हे प्रथम जनतेला सांगावं आणि आम्ही दिलेला निधी खोडून काढला तर तुम्ही म्हणाल ती सजा आम्ही भोगण्यास तयार आहोत. यावेळी नामदार गोगावले यांनी सुनील तटकरे यांनी दुर्बीण आणि जाड्या भिंगाच्या चष्म्यातून आम्हाला कुठेही विकास दिसत नसल्याचं बोललं होतं. यावर सडकून टीका करत आम्ही काळा गॉगल कधीच वापरत नाही, आपण काळा गॉगल वापरता आणि काय मीच मीच करता हे आम्हाला माहिती नाही. आम्ही महाड शहरासाठी 1000 कोटी नाही तर 300 कोटी निधी आणलाय आणि आम्ही तेवढंच सांगतोय. तुम्ही 1000 कोटीमध्ये खेळता, त्यामुळे तुम्हाला हजारो कोटी दिसतात. मात्र महाडमधील जनता सुज्ञ आणि यावेळेस महाडकर जनता महानगरपालिका शिवसेनेच्या हातात देईल असा आत्मविश्वास व्यक्त केलाय. तर युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांनी देखील समाचार घेतला. गेली 25 वर्ष ज्यांच्या हातात सत्ता आहे तेच टीका करत असतील तर हे हास्यास्पद आहे. संपूर्ण महाडमध्ये विकास कामं ही माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून झाली आहेत. त्यामुळे महाडची जनता येणाऱ्या 2 तारखेला ठरवेल महानगरपालिकेची सत्ता कोणाच्या हातात द्यायची ते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
गेले 25 वर्ष ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी टीका केली ते हास्यास्पद आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की टीका होत असताना शिवसेनेच्या हातात अजून सत्ता आलेली नाही आहे. गेले 25 वर्ष आपण पाहत आहे जी जी काय कामं माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब यांच्या अडीच वर्षाच्या मागच्या कारकिर्दीमध्ये जेवढे प्रशासकच्या माध्यमातून कामं झाली तीच कामं या महाडमध्ये या ठिकाणी दिसत आहेत आणि आम्ही विकास कामांनी या ठिकाणी निवडणुकीला समोर जाणार आहोत. अख्ख्या शेवटी महाडची जनता ठरवल की कुणाला या नगराध्यक्ष पदावरती द्यायचं आणि कुणाला नगरसेवक या ठिकाणी बहुमतामध्ये द्यायचं आहे. त्याचा निर्णय येणाऱ्या 2 आणि 3 तारखेला होईल, आपल्याला समजेलच. नाही, ही निवडणूक आम्ही जनतेकडे सत्याचं डाळ ठोकवलेलं आहे आणि जनतेने जर ते स्वीकारलं तर निश्चित स्वरूपात जनतेची सेवा करायची संधी आम्हाला मिळेल 5 वर्ष आणि त्या संधीचं आम्ही निश्चित महाडकरांना सोनं करून दाखवू.
पहिला तर मुद्दा, गेली 2 टर्म ते खासदार आहेत, त्यांच्या खासदारकीमध्ये त्यांनी काय दिलं ह्याचं जर तुम्ही एखादा त्यांनी विचारायला पाहिजे होतं, कदाचित तुमच्या ते लक्षात नसेल, पण त्यांनी जे काय दुर्बीण सांगितले आणि चष्मा सांगितलेला आहे मोठ्या भिंगाचा, एकतर मी पारदर्शक चष्मा वापरतो कधीतरी, नेहमी नाही वापरत, पण मी काळा गॉगल कधी घालत नाही. काळ्या गॉगलमधनं काय डोळ्यामध्ये मिचमिच करता येते ते त्यांना माहिती. आम्ही कधी काळा गॉगल घातलेला पाहिला नसेल तुम्ही, परंतु दुर्बीण पण घेण्याची आवश्यकता नाही. आत्ता ज्या छत्रपती शिवाजी महाराज चौकाचं सुशोभीकरण केलं हे तुमच्या समोरचं काम आहे. जिजामाता उद्यानचं दर्शनी काम केलेलं आहे, ते तुमच्या समोरचं काम आहे. वीरेश्वर महाराजांच्या तलावाचं सुशोभीकरणाचं काम चालू आहे. तिकडे जे काय आंबा हापूस तलाव त्याचं काम तिकडे चालू आहे. कोटेश्वरीची कमानी आत्ता झालेली आपण पाहिलेली असाल. त्यानंतर एक कॉम्प्लेक्स, सायली कॉम्प्लेक्सचं गार्डन ते तुम्ही पाहिलं असाल. आणि 65 कोटीची नळ पाणी पुरवठा योजनेचं काम सुरू झालेलं आहे. 94 कोटीची DP प्लॅनचे रस्त्याची कामं सुरू झालेली आहेत. त्यानंतर 50 कोटीची वीज कनेक्शन अंडरग्राऊंड ती झालेली आहेत. त्यानंतर मल निसारणाचं 121 कोटीचं काम सुरू झालेलं आहे. तर मला वाटतं एकदा रात्री त्यांना घेऊन या काळा चष्मा लावून, आणि ही जी मी सांगतो ह्याच्यातलं एक काम जर चुकीचं असेल तर आज तुम्ही सांगा, ते शासन घ्यायला आम्ही तयार आहोत. त्यानंतर अंतर्गत रस्ते, अंतर्गत काही गटार लाईनी, त्यानंतर सावित्री नदीच्या तीरावरचं जे गार्डनचे आता आम्ही जे काय सुशोभीकरण करतोय, हे अनेक कामं की तुम्हाला मी सांगितलं जवळजवळ 300 ते 350 कोटी, आम्ही 1000 कोटी नाही बोललेलो आहोत. त्यांना ते 1000 कोटीमध्ये खेळायची सवय आहे, आम्ही शेकड्यामध्ये आहोत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जर त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जर काही केलेलं असेल, कारण खासदार तुम्हाला 2 वेळेला जर निवडून दिलेला आहे तर त्याचा तुमचं तुम्ही खरं म्हणजे त्यांना लेखाजोखा विचारायला पाहिजे होतात. पण असो, जे काय आमच्या एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री नगरविकास खात्याचे असताना जे काय महाड शहराचा कायापालट केलेला आहे, तुम्ही जो महापूर आला त्यावेळेला सातेला गाळ, त्यानंतर कोर्टाच्या इमारतीचं काम आता सुरू होतं आहे, प्रशासकीय भवनाचं काम सुरू होतं आहे, त्यानंतर कोर्टाच्या तिथली एक इमारत आम्ही उभी करून दिलेली आहे. त्यानंतर जवळजवळ 100-125 कोटीची गॅबरिंग वॉलची आता मान्यता आम्ही घेतोय आणि ती 31 कोटी रुपयाचा गाळ जो काय मागे काढला आणि 3 वर्ष जे काय महाड शहरामध्ये पाणी शिरलं नाही, हे कोणी केलं जरा विचारा त्यांना, कुठला चष्मा लावला होता तो. आणि आता 20 कोटी रुपये आत्ता परत आणलेले आहेत, पण आता निवडणुका झाल्यानंतर ते आम्ही काम करतोय. तर माझी एक तुम्हाला सगळ्या पत्रकार बांधवांना विनंती आहे, दूध का दूध पाणी का पाणी एकदा होऊन जाऊ द्या. त्यांना सांगा, जर हिंमत असेल तर एकदा बसाबरी आमच्या या मैफिलमध्ये, मग प्रश्न उत्तर होऊन जाऊ द्या की भरत शेठला उगाच 4 वेळेला निवडून दिलं का या जनतेने. आणि आम्ही सांगितलेलं आहे ना, जर आम्ही खरोखर महाड शहरामध्ये काही विकास कामं केली असतील तर जनता आम्हाला अशी सत्ता देईल. पण आम्हाला पूर्ण खात्री आहे वीरेश्वर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने की महाडमध्ये परिवर्तन अटळ आहे. आणि म्हणून की तुम्हाला भगवा झेंडा या वेळेला फडकल्याशिवाय राहणार नाही आहे, आम्हाला पूर्ण विश्वास आहे.